नमस्कार मित्रांनो, बरीच पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांचा एक प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, वयाचे म्हणजे कोणत्या वर्षापर्यंत आपण लिंगाचा आकार किंवा साईज वाढवू शकतो? आणि याच विषयावर सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा मी आज या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तसं तर बघा, लिंगाचा जो आकार असतो हे आपल्या जेनेटिक्सवर, आपल्या अनुवंशिकतेवर अवलंबून असतं. जसं आपलं कलर, जसं आपलं हेअर्स, आपलं बॉडी स्ट्रक्चर हे आपल्या आईवडिलावर अवलंबून असतं, त्याचप्रमाणे लिंगाचा आकार जो असतो तो पण अनुवंशिक असतो. अनुवंशिक असल्यामुळं काही प्रमाणात फक्त आपण व्यायाम करून लिंगाचे साईज आपण वाढवू शकतो. पण तुम्ही जितक्या लवकर माझ्या क्लिनिकमध्ये असाल किंवा जितक्या लवकर तुम्ही उपचार घेसाल तितक्या चांगल्यात चांगले तुम्हाला रिझल्ट मिळून येऊ शकतात. कारण की त्याला पण एक वयाचं भान असतं की वयाच्या 45-50 नंतर जर तुम्ही माझ्याकडं इंद्रियाचे साईज वाढवण्यासाठी आलात तर जे काही सुकडणपण आलेलं आहे किंवा ज्याला आम्ही म्हणतो श्रिंकेज झालेलं आहे त्याची आम्ही साईज वाढवू शकतो. पण ओरिजिनल जे तुमची इंद्रियाची साईज असते त्याच्यामध्ये काही आम्ही जास्त बदल करून आणू शकत नाही. पण जर सायंटिफिकली तुम्ही जर मला विचारलं तर 20-22 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही जर इंद्रियाचे साईज वाढण्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये आलात तर त्याच्यासाठी चांगले टेस्टोस्टेरॉन हार्मोनल थेरपी किंवा मिनरल थेरपी, काही व्हिटॅमिन थेरपी किंवा IV therapy, growth factor therapy किंवा व्हॅक्यूम थेरपी अशा बऱ्याच असंख्य थेरपी माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहेत. आणि काही हर्बल ऑइल्स आहेत, काही हर्बल मेडिसिन्स आहेत ज्याचा आपण सहारा घेऊन काही ना काही अंशी, काही ना काही प्रमाणात आपल्या इंद्रियाच्या साईजमध्ये आपण थोडाफार काना आपण बदल घडवून आणू शकतो. जसं आपण जिममध्ये जातो आणि व्यायाम करून आपण जसे आपले बायसेप वाढवून घेतो, त्याचप्रमाणे रेग्युलरली जर तुम्ही व्हॅक्यूम पंपचा जर वापर करून जर त्या पेनिस मसलचा प्रॉपरली व्यायाम जर करून घेतला तर मला वाटतं कुठं ना कुठं तुमचं इंद्रिय वाढण्यासाठी जास्तीत जास्त 40 वर्षापर्यंत तुम्हाला मदत होऊ शकते. पण माझं एकच या व्हिडिओद्वारा तुम्हाला सांगणं आहे की जितक्या लवकर जर तुम्हाला असं वाटत असेल लिंग लहान आहे, जितक्या लवकर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलं तितक्या जास्तीत जास्त मी तुम्हाला रिझल्ट चांगले चांगल्या देण्याचा प्रयत्न करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.